मनोजदादा जरांगे पाटलांच्या मुंबईतील उपोषणानंतर शासकीय जी आरनुसार आंबेगाव तालुका संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने तालुक्याचे तहसीलदार नागटिळक साहेब यांना गावोगावी जनता दरबार घेऊन ग्राम प्रशासनाच्या मदतीने गोरगरीब मराठा समाजाला कुणबी दाखले वितरित करावे यासाठी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार साहेबांनी आंबेगाव तालुक्यात आतापर्यंत दहा ते बारा हजार कुणबी दाखले वितरित करण्यात आले असून आज आपण दिलेल्या निवेदनानुसार लवकरच कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, मराठा महासंघ जिल्हा प्रमुख अंकुश लांडे, स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, लांडेवाडीच्या सरपंच संगीता शेवाळे, अवसरी खुर्द ग्रामपंचायत सदस्य उर्मिला तांबे, जिल्हा मार्गदर्शक नवनाथ गावडे, जिल्हा सरचिटणीस खंडू शेटे, तालुका संघटक विठ्ठल शेटे, गरुड झेप प्रतिष्ठान अध्यक्ष गणेश खानदेशे, ॲडव्होकेट भानुदास काळे, सामाजिक कार्यकर्ते योगेश हुले, उपतालुका प्रमुख अजित गुंजाळ, समाजसेवक अशोक काळे, माजी सरपंच दिलीप चासकर, बंटी मोरडे, कविता निघोट, मोहना निघोट व मराठा समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोजदादा जरांगेंच्या मुंबईतील उपोषणास उपस्थित मराठा सेवक अजय मुळूक, आशिष घोलप यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
मान्य करा.
चालेल.
गाववाईज आम्हाला फॉर्म द्या, जेणेकरून तुम्हाला इकडे गर्दी होणार नाही आणि आम्हालाही बऱ्याच गोष्टी सोयीस्कर होतील.
बरं. ते आपले याचा वेबसाईट आहे Pune dot G O V dot in, त्याच्यावर आपण अ, पुरावे टाकलेले आहेत.
आणि
ते बघून आपापल्या गावचे आणि आपापल्या आप्तांचे आपण काढू शकतो. त्याचा आपल्याला डायरेक्ट उपयोग एक बारा तेरा हजार पुरावे टाकलेले आहेत.
नाही, पण तुमच्या माध्यमातून म्हणजे
म्हणजे शाळेचे टी सी आहे, जन्ममृत्यूचे दाखले आहे, जमिनीचं आहे, रजिस्टर ऑफिसला रजिस्टर आहे. Pune dot G O V dot in सगळ्यांना मोफत आहे बघायला. गावनिहाय टाकलेलं आहे.
नाही, पण म्हणजे तुम्ही जर समजा ग्रामसेवक, सरपंच यांच्या माध्यमातून जर गाववाईज आता हे ऑनलाईन कसे शिक्षित लोक करू शकतात, परंतु जी
चालेल ना, त्याची करू ना आपण, त्याची अंमलबजावणी करू आपण.
आदर्श साईड घे बरं का तिकडं.
सर्वसामान्य म्हातारी माणसं आहे किंवा ज्याच्या कुटुंबात बाबा कुणी तरुण पाहणार नाही, तर त्यांना ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक गावात जर असं एक कॅम्प लावून जर दिलं तर त्या म्हणजे त्यांना कोणाकडे जावायची गरज पडणार नाही. आणि एक दिवस जर ठरवून दिला तर त्या त्याच दिवशी फक्त त्या पूर्ण गावाचे आपल्याला प्रमाणपत्र देता येईल.
बघू आपण मंडळाचे किंवा मोठे गावं घेऊन सगळे गेले तर साधारण तेवढी संख्याही पाहिजे, तसा हिशोब करून करू नियोजन आपण.
ओके, चालतंय, धन्यवाद. असं सहकार्य ठेवा.
हो.
सर, आपल्याकडे आपल्या तालुक्यात किती आलेले सगळे शासनाचे?
न- साडेबारा हजार नकला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.